नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, भाजपमधील आता अंतर्गत वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आल्याचं चित्र समोर येत आहे. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आपलं M Marathi news channel subscribe केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रांनो, आता भाजपमध्ये अंतर्गत वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आल्याचं चित्र या ठिकाणी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये समोर येत आहे. मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्या अगोदर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, 1 ऑक्टोबरला सांगलीत रावण दहन आणि आमदार गोपीचंद पडळकर यांच्या समर्थनात इशारा मोर्चा आयोजित केला आहे. तत्पूर्वी या नियोजनासंदर्भात आयोजित केलेल्या बैठकीत भाजपमध्येच चांगली चकमक उडाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आहे. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील या बैठकीपूर्वी चांगले संतापले. माजी नगरसेवक संजय आवटी आणि चंद्रकांत पाटील यांच्यात थेट शाब्दिक चकमक उडाली. या बैठकीला निरोप न मिळाल्याने मान अपमानावरून माजी नगरसेवक आवटी यांनी भाजप पदाधिकाऱ्यांना चांगले सुनावले आहे. पक्षाचा राजीनामा देण्याचा इशारा देखील आवटी यांनी दिला आहे. त्यामुळे वातावरण आणखीनच चिघळले. सांगली जिल्ह्यातील मिरज विश्रामगृहात या संदर्भात भाजपकडून बैठकीची तयारी करण्यात आली होती. या बैठकीला मंत्री चंद्रकांत पाटील, आमदार सुनील गाडगीळ, आमदार सुरेश खाडे, सदाभाऊ खोत, जनसुराज्य शक्तीचे समित कदम, भाजप जिल्हाध्यक्ष प्रकाश डंक यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. मात्र गेल्या काही दिवसापासून आवटी यांना भाजपच्या कोणत्याच बैठकीचा निरोप येत नसल्याचा आरोप करत संजय आवटी यांनी भाजपच्या पदाधिकाऱ्यांना चांगलेच सुनावले आहे. माझे वडील ज्येष्ठ असून सुद्धा आपण या बैठकीला बोलावले नसल्याचा संताप संजय आवटी यांनी व्यक्त करून दाखवला आहे. त्यावर मंत्री चंद्रकांत पाटील यांनी बैठकीनंतर चर्चा करू असे सांगितले आहे. त्यावर आवटी यांनी या प्रश्नाचे उत्तर मला आत्ताच हवे असा आग्रह धरला. ही बैठक संपल्यानंतर चंद्रकांत पाटील यांनी आवटी यांना बोलावून घेतले. विधानसभा निवडणुकीत तुम्ही पक्षाच्या विरोधात भूमिका घेतली होती. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीला तुम्ही अपक्षाचा प्रचार केला. तुम्हाला निमंत्रण द्यायला तुम्ही कोण लागून गेलात? माझ्या जिल्हाध्यक्षांचा अपमान मी सहन करणार नाही असे शब्दात त्यांना सुनावले आहे. मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.